नमस्कार. आज आपण लेक लाडकी योजना या बाबतीत बोलणार आहोत. लेक लाडकी योजना ही 1 एप्रिल 2023मध्ये आपले माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सादर केली होती. 1 एप्रिल 2023 नंतर जन्म ज्या पण मुलींचे होतील त्या सगळ्यांना लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत एक आर्थिक बळ, एक आर्थिक सक्षमीकरण देण्याचा ह्याच्यामध्ये समावेश केलेला आहे. आपल्याला ह्याच्यामधला घटक असे आहेत की ज्या मुली 1 एप्रिल 2023 नंतर जन्म घेतील त्यांना विविध टप्प्याटप्प्यांमध्ये, म्हणजे जन्मतः 5,000 रुपये, मग पहिली, सहावी, 11वी आणि मग शेवटी 18 वर्षाचे झाल्यावरती, तसं जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत त्यांना टप्प्याटप्प्यांमध्ये सरकार, महाराष्ट्र राज्य सरकारकडनं एक आर्थिक मदत केली जाईल विविध टप्प्यांमध्ये आणि शेवटी 18 वर्षाचे जेव्हा होतील तेव्हा 75,000 दिले जातील. हे खरं ह्याच्या मागचं हे आहे, ह्याच्या मागचं आपला कन्सेप्ट असाच आहे की प्रत्येक जी मुलगी जन्म घेते त्या मुलींनी एक शिक्षणाकडे नक्कीच वळावं, प्रत्येक मुलींनी शिक्षण घ्यावं, त्यांच्या 18व्या वर्षापर्यंत त्यांचे शिक्षण पूर्ण व्हावे आणि हे शिक्षण पूर्ण करण्याकरता आपल्या महाराष्ट्र सरकारांनी त्यांना आर्थिक बळ देणे ह्याच्या मागचा हेतू आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलीही मुलगी जन्म येईल, मग जोड्या असतील तर दोघी मुलींचं पण बघितलं जाईल, एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तरी त्या मुलीला दिलं जाईल. आणि ह्या सगळ्याचे लाभार्थी म्हणजे आपले पिवळे आणि केसरी राशन कार्ड असेल तर ह्या पिवळे आणि केशरी राशन कार्ड ह्यांना एक ऑनलाईन फॉर्म भरायला लागेल आणि ते फॉर्म भरल्यावर ही लेक लाडकी योजना त्यांचा त्यांना लाभ घेता येईल. मुलीच्या जन्मापासून ते मुलीच्या 18व्या वयापर्यंत तिच्या शिक्षणासाठी महाराष्ट्र सरकाराकडनं 1,01,000 रुपये दिले जाणार आहेत. हे पैसे ही अमाऊंट जी आहे ही विविध टप्प्यांमध्ये दिली जाणार आहे. जन्मतः 5,000 रुपये, मग नंतर इयत्ता पहिली, मग सहावी, मग 11वी आणि मग शेवटी 18व्या वर्ष झाल्यावरती 75,000 रुपये असे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये हे त्यांना दिले जाणार आहेत.